नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. kinare sarakat ahet ghazal संग्रह प्रकाशन सोहळा 10 ऑगस्टला. अमरावती. प्राध्यापक सतेश्वर मोरे स्मृती प्रतिष्ठान व डिऑन पब्लिशिंग हाऊस, नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने प्रख्यात आंबेडकरी गझलकार डॉक्टर नंदकिशोर दामोधरे यांच्या kinare sarakat आहेत या ambedkari ghazal संग्रहाचा प्रकाशन सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्कार भवन, bhim tekdi, अमरावती येथे रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता आयोजित करण्यात आला आहे. प्रकाशन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सुदाम सोनुले, ज्येष्ठ आंबेडकरी गझलकार राहणार असून गझल संग्रहाचे प्रकाशन प्राध्यापक डॉक्टर अशोक पळवेकर, ज्येष्ठ आंबेडकरी समीक्षक, कवी यांच्या हस्ते होणार आहे. प्रमोद वाळके युगंधर, ज्येष्ठ आंबेडकरी गझलकार, प्रशांत वंझारे, निमंत्रक, अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य व संस्कृती संवर्धन महामंडळ ही मान्यवर मंडळी kinare sarakat आहेत या गझल संग्रहावर मुख्यत्वे भाष्य करतील. प्रकाशन सोहळ्याच्या आधी आंबेडकरी गझल मुशायरा प्रख्यात गझलकार प्राध्यापक संजय घरडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. प्रमुख अतिथी गझलकार अरुण विघ्ने, डॉक्टर मनोज सोनोने म्हणून राहतील, तर गझलकार गुलाब मेश्राम, विनोद बांगडे, अनिल अघम, देवीलाल रोराळे, प्रवीण कांबळे, अमृता मनोहर, रत्ना मनवरे, सुनीता मेश्राम हे प्रख्यात गझलकार आंबेडकरी गझल मुशायरात सहभागी होणार आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गझलकार रोशन गजभिये करतील. आयोजित कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन निमंत्रक अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य व संस्कृती संवर्धन महामंडळ, संबोधी, गाथा प्रकाशन व जी संदेश, शिल्पकार फाउंडेशन, शब्दास्त्र विचार मंच, राईट वे फाउंडेशन यांनी केले आहे.